साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत, महायुती म्हणून आपण एकत्र लढण्याच्या काही चर्चा सध्या सुरू आहेत काय कोल्हापूर जिल्ह्यामध्ये?
येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या महायुती म्हणून लढाव्यात अशा पद्धतीच्या सूचना आमचे वरिष्ठ नेते सन्माननीय devendra fadnavis साहेबांनी आम्हाला दिलेल्या आहेत. परंतु अजून जिल्हा स्तरावर किंवा तालुका स्तरावर अशा कुठल्याही चर्चांना अजून सुरुवात झालेली नाही. परंतु आमची इच्छा आहे की आम्ही महायुती म्हणून या निवडणुका लढवाव्यात.
दिवाळीचे फटाके आता फुटलेत, राजकीय फटाके आता इथं काय राधानगरी तालुक्यात फुटणार आहेत का?
हे बघा, आता दिवाळीच्या फटाक्या झालेल्या आहेत. आज दिवाळीचा शेवटचा दिवस आहे, भाऊबीज आहे. उद्यापासून राजकीय फटाके वाजायला सुरू होणार आहेत, कारण निवडणुका आता आलेल्याच आहेत. नगरपालिका आहेत, पुन्हा जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत, महापालिका आहेत, सुरू झालेल्याच आहेत. आता काय बरेच वर्ष, दहा वर्षांना जवळजवळ या निवडणुका व्हायला लागलेल्या आहेत. त्यामुळे नुसते फटाके नाहीत, मोठे बॉम्ब सुद्धा फुटलेले तुम्हाला पाहायला मिळतील.
महाडिक पॅटर्न बघायला मिळणार का या स्थानिक स्वराज्य?
निश्चित महाडिक पॅटर्न हा तुम्हाला कोल्हापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि सांगली जिल्हा या तिन्ही जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल.